नमस्कार, श्वेता वन ग्रॅम गोल्ड सातारा. आपण श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये स्टेटस योजना ठेवलेली होती आणि तुम्ही सर्वांनी अं, कमीत कमी अं, मला एवढंच म्हणजे आम्हाला ही अपेक्षा नव्हती की इतके स्टेटस होतील. कमीत कमी दहा हजार महिलांनी स्टेटस ठेवलेले आणि आपण सांगितलं होतं की प्रथम एक हजार महिलांना देणार आणि मी इतकं नक्की वचन देईन की अं, सगळ्यांना आम्ही नक्कीच ते गिफ्ट देणार आहे. फक्त आम्हाला दोन तीन महिन्याचा एक कालावधी द्या, डिसेंबर जानेवारीपर्यंत, तर आम्ही ते सर्वांना नक्कीच ते गिफ्ट देणार आहे ह्याची मी अ, शंभर टक्के मी अ, खात्री तुम्हाला देतो. आणि तुम्ही सकाळी सात वाजल्यापासून तुम्ही अ, आलेला होता, लाईनवर थांबलेला होता, पण कायद्याच्या पालनामुळे आपले दुकान बंद करावं लागलं. त्यामुळे मी अ, तुम्हाला सर्वांना सॉरी बोलेल, मनापासून बोलेल. आम्ही काय मुद्दाम केलेलं नाही. याच्या आधी आपण स्टेटस योजना चेनची ठेवली तर त्यामध्ये सर्वांना दिलेलं आहे. तर आमच्यावरती नक्की विश्वास दाखवा. आणि आता पण आपण तुम्हाला साठ टक्के खरेदी डिस्काउंट देत होतो, पण इथून पुढे जोपर्यंत तीन चार महिने डिसेंबर जानेवारीपर्यंत तुम्हाला गिफ्ट भेटत नाही तोपर्यंत कुठल्याही खरेदीत आम्ही तुम्हाला सर्वांना पासष्ट टक्के डिस्काउंट देऊ. तर नक्की आपल्या अ, श्वेता वन ग्रॅम गोल्डला सहकार्य करा. धन्यवाद.